घेऊन या.
मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षतामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून चारशे ते पाचशे लग्न कशी जुळली किंवा कशी जुळतात याबाबतचा उहापोह करणारा हा छोटासा व्हिडिओ आहे. याच्यासाठी जर तुमच्याकडे चार पाच मिनिटाचा वेळ नसेल किंवा तुम्हाला असं जर वाटत असेल की आम्ही या माध्यमातून रिकामी किंवा बाष्कळ बडबड करत आहोत, तर हा व्हिडिओ येथेच स्किप करावा आणि तुमच्यासाठी समाज माध्यम समूहावर वेगवेगळ्या रील्स भरपूर उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये आपण कितीही वेळ घालावा. हे सुरुवातीचं निवेदन. दुसरीकडे मराठा लग्न अक्षदाविषयी गेल्या चार साडेचार वर्षापासून हा एक केवळ सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून कुणाची लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही. आपल्याला जर वाटत असेल तर प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला काही व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील, काही बायोडाटा सापडतील. तुम्हाला वाटले पटले तर बघा, नाही पटले तर ते ॲप अनइन्स्टॉल करा, काहीही हरकत नाही, याच्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. मात्र एखादा जर चांगला प्रामाणिक हेतू आणि उद्देश घेऊन कोणी जर काम करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या खाली चित्र विचित्र कॉमेंट्स करून किंवा आपल्या स्वतःच्या अपेक्षा दुसऱ्यावर लादून किंवा आम्ही असं काम केलं पाहिजे असे सल्ले आम्हाला देऊन कृपया आमचा उत्साह कोणीही कमी करू नये किंवा लग्नासाठी कोणीही कृपया आम्हाला फोन कॉल करू नये, कारण या गोष्टीचा आम्हाला सगळ्यात जास्त त्रास होतो. एकीकडे आपण असं म्हणतो की विवाह ही संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे, मात्र याचा आपण अलीकडच्या काळामध्ये किंवा बऱ्याच वर्षापासून आपण याचा एक प्रकारे बाजार केलेला आहे. दुसरीकडे हा संस्कार म्हणत असताना त्याच्यामध्ये व्यवहार आपण आणलेला आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी मुलं दहा वीस वर्षाच्या आधी हुंडा घ्यायचे, आता मुली मिळत नाहीत म्हणून आपण अनाथ आश्रमातल्या मुलींचा सुद्धा शोध घेतोय. मात्र आपण हा विचार कधीच करत नाही की ह्या वीस वर्षापूर्वी ज्या मुली अनाथ झाल्या तर त्याला कुठेतरी आपण अनाथ होण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपण म्हणजे आपण सामाजिक घटक म्हणून जबाबदार आहोत. ही गोष्ट आपण पार विसरलेली असते आणि आपण या भावनेतून पुढे येतो की आपण त्या मुलीवर कुठेतरी उपकार करतोय, अशा या भावनेतून आणि या माध्यमातून सगळ्यात जास्त फसवणुकीशिवाय आमच्या आमच्या पदरात काहीही पडत नाही. ही गोष्ट सातत्याने घडते आहे. विवाहामध्ये अपेक्षा ठेवणं ही एक साहजिक बाब आहे, पण त्या लादल्या जाऊ नये. लादल्या गेले तर नाते संबंधातील जो काही समतोल आहे तो ढळत असतो, ढासळत असतो. दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवण्याऐवजी आपण स्वतःहून एखादी जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
त्या गोष्टीला आपण थोडासा वेळ देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आम्हाला बऱ्याचदा दिवसभरात फोन म्हणतात की तुम्ही लग्न जुळवता का, हा प्रश्न येतो. आता या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय दिलं पाहिजे, एवढी बुद्धी आमची म्हणजे प्रगल्भ नाहीये की आपण नेमकं या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. तुमच्याकडे मुली आहेत का लग्नासाठी, हा एक फोनमधला पहिला प्रश्न असतो. मुलींचे बायोडाटे पाठवा. बरं, आपण हा कधी विचार करत नाही की मुली आहेत का, हा प्रश्न विचारल्याच्या नंतर मुली काय अशा कुठेही बाजारात मिळत असतात का, की विवाह ही संस्कृती आणि संस्कार आणि परंपरा असेल तर मग मुली आपण ही कशी विचारणा करू शकतो, हा विचारच आपण करत नाही. आणि आपण जर एखाद्यावर काही जबाबदारी टाकण्याचा प्रयत्न केला तर ती जबाबदारी स्वीकारण्यास आपण सपशेल नकार देतो. म्हणजे आमचे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, मराठा लग्न अक्षदाच्या नावानं जवळपास दहा पंधरा ग्रुप आहेत गेल्या चार पाच वर्षापासून, आणि त्याच्यावर सातत्यानं या ग्रुपवर मुलांचेच बायोडाटे येतात किंवा आपल्या अपेक्षा त्या ग्रुपवर व्यक्त केल्या जातात किंवा एखाद्या मुलीचा बायोडाटा आला तर अपेक्षा काय वेगवेगळ्या याचा भडीमार केला जातो. आणि अशा स्थितीमध्ये या ग्रुपमध्ये मुलींचे बायोडाटे नाही आहेत का, आणि मग आपण जर त्याला एखाद्याला रिप्लाय केला की बाबा दादा, आपण जर एखाद्या आपल्या नातेवाईकांचा मुलीचा बायोडाटा जर आपण या ग्रुपवर टाकला तर बाकीचे लोक आपोआप टाकायला सुरुवात करतील. मात्र त्याला तो पुन्हा आणखीन एखादी वाकडी तिकडी कॉमेंट करून तो त्या ग्रुपमधून एक्झिट होऊन जातो. किंवा एखाद्यानं जर आमच्याकडून एखादी अपेक्षा व्यक्त केली किंवा या ग्रुपनं असं असं काम केलं पाहिजे किंवा असं अशा मुलींचे बायोडाटे रोज दहावी बारावी झालेल्या मुलींचे, कमी शिकलेल्या मुलींचे, अनाथ मुलींचे बायोडाटे या ग्रुपवर टाकले पाहिजे की जेणेकरून आम्ही त्यांना संपर्क करू. आणि आम्ही जर त्याला असं म्हटलं की दादा तुला आम्ही ग्रुपचा ऍडमिन बनवलेला आहे, तू तुझ्या ओळखीतील फक्त पाच दहा मित्रांना किंवा नातेवाईकांना त्याच्यामध्ये ऍड कर, असे कुठलाही ग्रुप आमचा तुम्ही बघा जवळपास पन्नासच्या वर त्याच्यामध्ये ऍडमिन आम्ही बनवलेले आहेत, मात्र पाच मित्र सुद्धा आपण जोडू शकत नाही. ही एक खूप मोठी वास्तविकता आणि शोकांतिका आहे आणि अपेक्षा मात्र आपण दुसऱ्याकडून ठेवतो. दुसरीकडे आम्हाला समजा फोन येतात की आम्ही विदर्भातले असू की तुमच्याकडे गरीब घरच्या मुली आहेत का, मग विदर्भातल्या माणसानं इतर महाराष्ट्रातल्या इतर भागामध्ये आपल्या गरीब घरची, तो कितीही गरीब असला तर तिकडे ती मुलगी का द्यायची. दुसरा असा प्रश्न की मी एखादी ती माझ्या तर रक्ताच्या नात्यातली तर असणारच नाही, केवळ ओळखीतील असेल किंवा माझ्यातील विश्वासातील असेल ती मुलगी तिथे आपण तिथं सजेस्ट केली आणि दिली, उद्या तो मुलगा खराब निघाला, दारुड्या निघाला, बारा भानगडी झाल्या तर मध्यस्थ सांगणारा जो काय आहे विवाह संस्थेवाला तो विनाकारण बाराच्या भावात जाईल, किंवा ती मुलगी दागिने घेऊन परस्पर पळून गेली किंवा तिनं काहीतरी फसवणूक केली म्हणजे तो लग्न जुळवणारा फुकटच बाराच्या भावात जाईल. या गोष्टीमुळे आपली जी काही मध्यस्थ परंपरा होती ती दूर लोटल्या गेली, बाजूला सारल्या गेली, ही गोष्टही आपण विसरून जातो. म्हणजे आपण चुकीचे पायंडे निर्माण करतो की लग्नामध्ये एखाद्याचं जर आपल्या नात्यागोत्यामध्ये लग्न जुळत असेल, त्याच्या आधी लग्न होत नाही त्याच्यातला विषय नाही, तर त्या लग्नामध्ये आवर्जून आपण राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठित लोकांचा सत्कार करतो. मात्र जे पाणी वाढणारे असतात, आपला मांडव घालणारे असतात, आपल्या लग्नासाठी झटणारे आपले भावबंद असतात, आपल्याला आहेर आंदण भांड देणारे आपले सोयीर संबंधी असतात. तर त्यांच्यावर आपला अधिकारच आहे असं आपण भासून हलकाच आहेर आला किंवा कमीच पैशाचा आहेर केला हे त्यांच्यावर आपण दुष्ण ठेवून आपण मोकळं होतो आणि त्या राजकीय लोकांचा किंवा त्या प्रतिष्ठित लोकांचा सत्कार करतो. मात्र हा गोष्ट आपण विसरून जातो की ज्या मध्यस्थांनी आपलं लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न केले, स्वतःचं पेट्रोल खर्च केलं, त्याचा सत्कार आपल्याला तिथं करावासा वाटत नाही. सावडण्याच्या ठिकाणी ह्या अशा बऱ्याच प्रथा आपण पाळलेल्या आहेत. तिथे म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, पण काळ कसा सोकावतो याचा प्रत्येक प्रत्येक ठिकाणी सावडण्याचा सुद्धा आपण आता तो त्याचा एक वेगळा उत्सव तयार करणं सुरू केलेला आहे. वाढदिवसाचं प्रस्ताव आपण माजवलेला आहे, त्याच्यातून आमची पोरं दारू प्यायला लागतात हाचा विचार कोणी करत नाही. मारुतीचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवात जे जायचं असते आपल्याला, तर तिथे डीजे दारू आपण कंपल्सरी केलेली आहे लग्नात. मग गरीबाच्या घरचं जरी असलं तर त्याला डीजे लागतोच आणि डीजे म्हटला की पोटात दारू लागतेच. या प्रथा आपण नेमक्या आणल्या कुठून आणि कशासाठी? आणि मग आपण लग्न जुळत नाहीत म्हणून विवाह संस्थेचा आधार घेतो आणि विवाह संस्था ह्या काय करतात याचा उहापोह आपण याच्या आधीच्या अनेक व्हिडिओमध्ये केलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये वैयक्तिक जबाबदारी ही स्वीकारण्याचा आपण पूर्णपणे जी काही आपल्यावर जबाबदारी असते, म्हणजे सामाजिक जबाबदारी म्हणून किंवा वैयक्तिक जबाबदारी आहे, तर ती आपण सपशेल नाकारतो, स्वीकारायची जराशीही तयारी दाखवत नाही. म्हणजे साधं उदाहरण जर द्यायचं तर सकाळी उठल्या उठल्या आपण दूध डेअरीवर जातो दूध आणण्यासाठी आणि घरच्या चुलीवर किंवा गॅसवर नाश्ता करायच्या ऐवजी आयता ब्रेडचा पुडा किंवा बिस्किटचा पुडा किंवा खारीचा पुडा घेऊन येतो आणि त्याच्यासोबत आपण नाश्ता करतो. त्याचे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होतात याच्याशी कोणाला काही एक घेणं देणं नाही. म्हणजे आपण कुठेतरी रेडीमेड संस्कृती स्वीकारत आहोत. आणि हे रेडीमेडपणामुळे मग काय झालं की आता लग्नही मग एखाद्या विवाह संस्थेकडे नोंदणी करायची आणि मग या रेडीमेडच्या पाशात आपण अडकायचं, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपणच आपले विवाह जुळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर विसंबून न राहता. आता लग्न अक्षदा नेमकं काय कन्सेप्ट आहे की आमचा काही ओळखीच्या लोकांचा ग्रुप आहे, दोन ग्रुप आहेत, विदर्भ नावाने आहेत ते, आणि त्याच्यावर फक्त ओळखीचे लोक आहेत. दररोज ते ओळखीचे लोक, नात्यागोत्याचे लोक दोन चार दोन चार आपल्या नातेवाईकाचा स्वतःचा कोणाचा तरी बायोडाटा टाकत असतात, खाली डिस्क्रिप्शन देत असतात की बा असा असा मुलगा आहे, त्याची अशी अशी अपेक्षा आहे, अशी अशी मुलगी आहे, तिचं वरच्या बायोडाटासाठी अशी अशी अपेक्षा आहे आणि नातेसंबंधातील किंवा ओळखीच्या लोकांनी संपर्क करावा. आणि आपोआप संपर्क होतात, हे लग्न आपोआप जुळतात. दररोज दोन चार लग्न त्या माध्यमातून जुळतात आणि एकमेकांचे संवाद सुद्धा होतात. पण आपल्यासाठी एखादं स्थळ चालत नसलं तर आपण आपल्या एखाद्या नातेवाईकासाठी ते सजेस्ट करतो. या पद्धतीनं होत असतात. मात्र हे आपण सगळं सोडून दिलेलं आहे. याच्यामध्ये आपण रिकामी स्पर्धात्मकता आणलेली आहे.
योग्य जोडीदार मिळवण्याच्या नादामध्ये आपण स्वतःवर एक दबाव निर्माण केलेला आहे आणि त्याला आपण अपेक्षा असं नाव दिलेलं आहे. मग आपण असंही म्हणतो की बा मुलींच्या अपेक्षा अशा अशा वाढलेल्या आहेत. मात्र ह्या मुलींच्या अपेक्षा कशामुळे वाढल्या, का वाढल्या? मुली म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर बऱ्याच विवाहाच्या नंतर डिस्प्यूट वाढलेला आहे, वैवाहिक कलह वाढलेले आहेत, कौटुंबिक कलह वाढलेले आहेत. तर ह्या गोष्टी नेमक्या कशामुळे घडतात याचा विचार आपण कुठे करत नाही. आपली जी काही पात्रता आहे तर ती कुठेतरी गोंधळलेली आहे. स्वतःच्या आवडीनिवडी, अपेक्षा आणि गरजा समजून घेतल्याशिवाय त्यांना त्या पूर्ण करणारा व्यक्ती शोधणं हे समाजामध्ये कठीण जातं. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मग आपण कुठेतरी आपल्याला लग्नाशिवाय राहण्याची वेळ येते आहे. आणि या अपेक्षामुळं मुलींचं वय तिशी पार करता आहे, मुलांचं वय पस्तीशी पार करता आहे. आणि मग आता भीती निर्माण झालेली आहे समाजामध्ये की आता मग गोरगरिबांची लग्न तर जुळतच नाही आहेत. आणि त्यातच मग आता ह्या गोष्टी बराच आता जो काय आम्ही आशय सांगतो आहोत तर तो सगळ्यांच्या पचनी पडेलच असं नाही किंवा सगळ्यांना भावेलच असं नाही. मात्र काही गोरगरिबांच्या महिला असतात, अडाणी असतात, त्यांच्याकडे आम्ही आमचं शीर्षक पाहूनच त्या कुठेतरी भाळतात की अनाथ आश्रमातील मुली, गरीब घरच्या मुली, असे काहीतरी बऱ्याचदा व्हिडिओला व्ह्यू मिळण्यासाठी आम्ही असे शीर्षक वापरत असतो. आणि हे शीर्षक वापरत असताना तो इंट्रो पाहून किंवा शीर्षक पाहून लगेच आम्हाला फोन करतात, तुमच्याकडे मुली आहेत का, मग तुम्ही ती जाहिरात कशी केली? आणि मग ते बरेच जण आमच्यासोबत वादही घालतात आणि तुम्ही मग असं केलं पाहिजे, तुम्ही तसं केलं पाहिजे, तुम्ही त्याच्यावर मोबाईल नंबर डिस्प्ले केला पाहिजे, तुम्ही अनाथ आश्रमाचा पत्ता आम्हाला दिला पाहिजे, तुम्ही अनाथ आश्रमाचे फोन नंबर आम्हाला दिले पाहिजे. म्हणजे ह्या अपेक्षा तुम्ही आमच्याकडून व्यक्त करता आणि आपण त्याचं कुठेच चिकित्सा करत नाही. बाबा कुणाचे फोन नंबर डिस्प्ले करणं हे सोशल कम्युनिटी गाईडलाईन्सना मान्य असतं का, यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईननुसार ते करता येतं का, तसं I T ॲक्टनुसार करताय का, तसं सामाजिक सभ्यता आपली काय सांगते, ह्या गोष्टी आपण कुठेच पाहत नाही. कुणाचाही फोन आला, त्याची रेकॉर्डिंग असली की लगेच मागचा पुढचा विचार न करता त्याला व्हायरल करतो. म्हणजे त्याचे कायदेशीर बऱ्याचदा फेसबुक ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर अनाथ आश्रमाचा वधूवरचे वर परिचय मिळावा अशी त्यांना परवानगी आहे का, या गोष्टीबाबत आपण कधीच त्याची शहानिशा करत नाही. आपल्याकडे वेगवेगळे चिकित्सा करण्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत, त्याच्यावर गुगलवर साधं टाईप केलं की अशी अशी जाहिरात आपल्याला करता येते का, तर त्याची सगळी कायदेशीर माहिती तुमच्यासमोर मोबाईलमध्येच येते. मात्र मोबाईलचा चांगला वापर करण्याऐवजी आपण रील्स पाहणे, रिकाम्या गोष्टी पाहणे याच्यामध्ये जास्त आपण त्याचा दुरुपयोग जास्त करतो. नसलंच काही काम तर जंगली रमी आपल्या सोबतीला आहेच, त्याच्यामध्ये किती कुटुंब बर्बाद होत आहेत याच्याशी कोणाला काही घेणं देणं नाही. तर असो, आणि याच माध्यमातून मग एक दलालांची, आर्थिक शोषण करण्याची करणाऱ्यांची, विवाह संस्थांची, पैशासाठी काम करणाऱ्या लोकांची, एक साखळी तयार होते आहे. मग हे आपण कधी शोधत नाही की आपण आपल्या घरचा बायोडाटा मुलीचा जर असेल तर तो कुठल्याच विवाह संस्थेकडे देत नाही. म्हणजे असं नाही की महाराष्ट्रात सगळे मुलंच आहेत आणि मुली कोणाच्याच घरी नाहीत. म्हणजे मग आपल्या घरात जर एखादी मुलगी असेल तर आपण त्यांनाही त्या लग्नाची गरज असते. मग तो मुलीचा बायोडाटा असा एखाद्या विवाह संस्थेकडे देतो का? मग त्या विवाह संस्थेकडे असलेले बायोडाटे खरंच खरे आहेत का याची आपण कधी चिकित्सा पडताळणी करतो का? या गोष्टी आपण कधी पाहत नाही. म्हणजे ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी चारशे वर्षाच्या आधी आपल्याला पहिल्यांदा धर्मचिकित्सा करायला शिकवलं, सांगितलं, तर ते आपण फार विसरून गेलो. त्यांच्या अभंग निरूपणाला घेऊन कीर्तनाचे फड लावतो, मात्र स्वतः त्या गोष्टीमध्ये स्वतःला शिक्षित समजत असताना फसत आहोत आणि अपेक्षा मात्र दुसऱ्याकडून व्यक्त करत आहोत. तुर्तास जय जिजाऊ. तुम्हाला जर या व्हिडिओबद्दल काही चांगल्या वाईट कॉमेंट्स येत असतील तर तर त्या नक्की खाली करा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.